कॉन्स्टिपेशनमधून सुटकेचा मार्ग, नैसर्गिक उपाय जे खरंच काम करतात. नमस्कार, तुमचं स्वागत आहे कॉन्स्टिपेशन एक अडकलेल्या डॅश डॅश डॅशची कथाच्या पुढच्या एपिसोडमध्ये. हा एकमेव शो आहे जिथे आपण कॉन्स्टिपेशन बद्दल बोलताना मजा घेतो आहे आणि मी आहे तुमचा होस्ट डॉक्टर Neeraj Rayate. आज आपण बोलणार आहोत कॉन्स्टिपेशनवरून सुटण्याच्या पलायन मार्गांबद्दल. अहो, जेलमधून नाही हो, कॉन्स्टिपेशनमधून. कधी वाटतंय का असं की हे काय चाललंय पोटात? चाललेलं काहीच नसतं. मी जे तुम्हाला सांगणार आहे ना, हे नैसर्गिक उपाय आहेत आणि हो, हे खरंच काम करतात बरं का. हे आलतू फालतू नाही सांगणार आहे हो, कुठलेही फॅन्सी चूर्ण नाही. फक्त शास्त्रीय आधारावर किंवा आपल्या आजीबाईच्या अनुभवातले प्रमाणित केलेले हे उपाय आहेत असं म्हटलं तरी चालेल. हो, आमच्या ॲलोपॅथीतही वापरतात ते. सुरुवात करूया अगदी सगळ्या बेसिक गोष्टीपासून आणि ते म्हणजे करेक्ट, फायबर. फायबर म्हणजे आपल्या आतड्यांसाठी ट्रॅफिक पोलीस. आपल्या आतड्यांची हालचाल सगळी सुरक्षित चालली आहे का हे पाहण्याचं काम फायबर करतो आणि म्हणून फायबर फार महत्त्वाचं असतं. मागच्या एपिसोड्समध्ये आपण डिस्कस केलंय तसं सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर या दोन गटांमध्ये आपण फायबर्सना डिवाइड करतो. ओट्स, केळी, सफरचंद, शेंगा, फुटाणे, सालांसकट बरं का, हे जेव्हा पाण्यामध्ये मिसळले जातात त्याच्यामुळे आपली मोशन सॉफ्ट होते. म्हणजे जणू आपल्या पोटात एक छोटंसं वॉटर बेडच तयार होतं असं म्हणा ना. इनसोल्युबल फायबर म्हणजे पाण्यात न मिसळणारा पण मोशनला बल्क देणारा पदार्थ. पूर्ण धान्य, भाज्या, नट्स हे फायबर आपल्या पोटाला धक्का देतात आणि म्हणतात चालणारे बाबा. फायबरयुक्त अन्न, oatmeal, flax seeds, chia seeds, हिरव्या पालेभाज्या हे सगळे पोट साफ होण्यासाठी अतिशय महत्वाचे आहे आणि आजच्या आपल्या आहारात सगळ्यात कमतरता ह्याचीच आढळते. आता सांगा बरं, इतके छान पदार्थ खाता का? खाल ना? का फक्त अजूनही वरण भात? जर फायबर हा रोडवर क्रू असेल तर पाणी म्हणजे ग्रीस आहे. सगळं सुरळीत चालण्यासाठी गरजेचं ग्रीस. मग किती पाणी प्यावं? कमीत कमी दिवसाला आठ ग्लास हा नियम आहे. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर थोडंसं जास्त पाणी प्यायलं तरी सुद्धा चालेल. सकाळी सकाळी उठून गरम पाणी पोटासाठी एक गट अप अलार्म आहे. वेगवेगळ्या पदार्थांचे ज्यूस ह्याच्यापेक्षा फ्रेश फ्रूट्स म्हणजे सुपर पॉवर, कारण त्यांच्यामध्ये असतं सॉर्बिटॉल जे पाण्याला आतड्यांमध्ये खेचतं. कुठल्याही फळांचं ज्यूसही चालेल पण न गाळता बरं का. कॉन्स्टिपेशनसाठी पासून जर सुटका हवी असेल ना तर फिजिकली ऍक्टिव्ह व्हा, बसून राहू नका. प्रत्येक वेळेला कामाच्या मध्ये छोटे छोटे ब्रेक्स घ्या, व्यायाम करा, ज्यांनी आपल्या आतड्यांना हालचालीचं मोटिवेशन मिळतं. व्यायाम कुठले हे काही वेगळं सांगायचं गरज नाही, पण पोट साफ होण्यासाठी आपल्या आयुर्वेदामध्ये पवनमुक्तासन हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. अहो, माहिती सगळ्यांना आहे, पण वापरतं कोण? बघा एकदा टेस्ट करून. टेस्ट केली की कळेल किती परिणामकारक आहे ते. आता जरा जाऊया आजीच्या स्टाईलमध्ये. ऑइली पदार्थ जसं काही ऑलिव्ह ऑइल किंवा साजूक तूप जर आपण आपल्या आहारामध्ये घेतलं तर आतड्यांना खूप चांगलं ल्युब्रिकेशन मिळतं. गरम लिंबू पाणी हाही पोटासाठी एक चांगला अलार्म असू शकतो. कॉफी, चहा काही लोकांसाठी हा त्यांच्या मोशनचा स्टिम्युलस असतो, तर काही लोकांसाठी तो कॉन्स्टिपेशनचाही स्टिम्युलस असू शकतो. म्हणून कॉफी, चहा तुम्ही इंडिव्हिज्युअलाइज करायला पाहिजे. म्हणजे काय, कॉफी चालते का नाही हे प्रत्येक व्यक्तीच्या पोटावर अवलंबून आहे. तर आता तुमच्याकडे फायबर, पाणी, फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि आजीबाईंचे उपाय हे सगळे आहेत. पण हे सगळं करूनही जर काही होत नसेल तर तर आपल्याला पोट साफ होण्यासाठी औषधांचा उपयोग करायला लागू शकतो. ह्यांना आपण लॅक्झेटिव्ह असं म्हणतो. काय असतात लॅक्झेटिव्ह? ते सेफ आहेत का? त्यांचं व्यसन तर लागत नाही ना? हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत पाणी प्या, फायबर खा आणि व्यायाम करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.